गोहत्या करणाऱ्यांना पोलिसांच्या ताब्यात देणार मुस्लिम समाजाच्या वतीने गोवंश रक्षणाचा निर्णय खालापूर तालुक्यातील मुस्लिम समाज लोकवस्ती असलेल्या खोपोली शिळफाटा चौक तुकगाव हाळखुर्द हाळबुद्रुक आजीवली ठाणे न्हावे या गाव आठ गावांकडून शासनाचा व गोवंश हत्याबंदी कायद्याचा सन्मान राखून यापुढे गोरक्षा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे खालापुरातील मुस्लिम वस्ती असलेल्या भागात गोहत्या करणाऱ्या गुन्हेगारांना स्वतः मुस्लिम समाज बांधव पोलिसांच्या ताब्यात देतील असे आश्वासन आज रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देण्यात आले यावेळी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर आदी उपस्थित होते खालापूर तालुक्यात बारा व तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर दोन समाजात तेढ निर्माण झाला आहे या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आज खालापूर पोलीस स्टेशनमध्ये मुस्लिम समाज व गोरक्षक यांच्यासोबत वेगवेगळी बैठक घेतली या बैठकीत खालापूर तालुक्यातील जातीय सलोखा व कायदा सुव्यवस्था राखण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले दरम्यान मुस्लिम समाजाने अभिमानास्पद पाऊल उचलत गोवंश रक्षणाचा निर्णय घेतला आहे याबाबत देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की आम्ही आठ गावातील मुस्लिम समाज बांधव शासन व कायद्याचे पालन करू इच्छितो या धोरणानुसार आपल्याला अपेक्षित सहकार्य करण्याची हमी निवे या निवेदनाद्वारे आपण आज देऊ इच्छितो वेळोवेळी खोपोलीसह संपूर्ण तालुक्यातील प्रशासन यंत्रणा पोलीस यंत्रणा यांनी सर्व समाजात एकोपा जपून सर्वांना सहकार्य केले आहे खोपोली व शिळफाटा येथील दोन समाजातील जबाबदार ग्रामस्थांनी जातीय सलोका राखण्याबाबत खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना एकत्रितपणे निवेदन दिले आहे यामध्ये गाय गोमाता बैल प्रजातीच्या प्रत्येक जनावरांची काळजी घेऊ तसेच तालुक्यातील पशुसंवर्धन विभागामार्फत संबंधित सर्व शेतकरी व त्यांच्या गोधनाची नोंद करण्यात यावी जेणेकरून पाळीव व भटके जनावर यांची ओळख होऊन गोधन मालक यांची नोंद देखील ओळख होईल यासाठी आमची एक समिती प्रशासनास सहकार्य करेल आपण पोलीस प्रशासन गोरक्षणासाठी जो आदेश देईल त्यास आमच्या सहकार्य केले जाईल अशी ग्वाही यावेळी देण्यात आली आहे आणि हो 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 दोन समाजामध्ये गडकेट झालेली होती आणि झालेला होता आणि दुसऱ्या दिवशी कोकोलीमध्ये एक घटना घडलेली होती की एका व्यक्तीला अडवलेलं होतं आणि त्यांना घेराव केलेला होता तर अशा दोन घटनांमुळे दोन जे काही अविश्वास किंवा काही जे वातावरण आहे तर या निमित्ताने आम्ही दोन्ही समाजाचे म्हणजे मुस्लिम समाजाचे आणि हिंदू समाजाचे लोकांना बोलून त्यांच्याशी चर्चा करतो आहोत त्यांचे म्हणणं काय आहे ते ऐकून घेत आहोत आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत किंवा त्यांच्या जे काही शंका आहेत त्याचा निरसन करतो आहोत याच्यातून एकच आहे की हा जो दोन्ही समाजातला जो सलोख आहे तर तो राखण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच म्हणजे हिंदू हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाच्या कडून हा पॉझिटिव्ह असा प्रतिसाद मिळतो आहे आणि मला वाटतं की त्या निमित्तानं जे काही अविश्वासाचे किंवा वातावरण आहे तर ते निवडण्यासाठी निश्चित मदत होईल त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीनं पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे पेट्रोलिंग ठेवण्यात आलेले आहे महत्वाचे जे पॉइंट्स आहेत त्या ठिकाणी फिक्स पॉइंट्स लावण्यात आलेले आहेत ला जेणेकरून कोणतीही छोट्या छोटी घटना घडली तर त्या घटनेला जो प्रतिसाद आहे तर तो निश्चितच कमीत कमी वेळामध्ये देण्यात येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न आज आपले नेमके बैठक यामध्ये आता आम्ही जे मुस्लिम समुदायाचे लोकांना आम्ही जे काही चर्चेला बोलवलेलं होतं तर ते आठ गावांमधले प्रतिनिधी होते आणि त्यांनीच सर्वांमध्ये एक या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला आहे की गावामध्ये कोणी पण गोवंश हत्या किंवा काही जर समजा कटई करत असेल तर त्याची माहिती ते, ते स्वतःहून ला देणार आहेत अशा पद्धतीची कल्पना आम्हाला त्यांनी दिलेली आहे आणि ही निश्चितच स्वागतार बाब आहे की गावामध्ये कुणीतरी एखादाच असं काहीतरी कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्याचा काय असतो की त्याच्यामुळे इतर लोकांच्या वरती त्याचा ब्लेम जात असतो आणि म्हणून गावानेच ठरवलं की असं जर गावामध्ये कुणी करताना मिळालं तर आम्ही पोलिसांना इमिडिएटली कळवू तर अशा पद्धतीने ह्या आठच्या आठ गावांमध्ये हा निर्णय झाला आणि ही निश्चितच स्वागतार बाब आहे आणि मला असं वाटतं की भविष्यात पोलिसांना सुद्धा हा जो गो सत्यामध्ये कायदा आहे तर त्याचं शंभर टक्के जे इम्प्लिमेंटेशन आहे ते करण्यामध्ये निश्चितच मदत सध्या आपल्याला कल्पना आहे की आता आज शिवजयंती आहे त्यानंतर आता पुढे एक रामनवमीचा उत्सव आहे गुढीपाडवा पाडवा येणार आहे तर एकामागे एक सण आहे त्याचबरोबर मुस्लिम धर्मियांचे सुद्धा रमजानचे रोजे चालू आहेत रमजानही देणार आहे तर दोन्ही समाजातील जे लोकांना आम्ही आणि मित्रांनो करू इच्छितो की जो श्लोक आहे जो संवाद आहे तर तो टिकवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत आणि निश्चितच टिकवण्याचा प्रयत्न करावा